नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या दोन दिवसापासून कापूस बाजार भावामध्ये थोडीशी वाढ दिसत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिली बाजार समिती सावनेर बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे इतका क्विंटल कापूस आवक झाला असून याला दर हा सहा हजार सहाशे इतका मिळाला आहे. तर भद्रावती येथे सहाशे तीस क्विंटल आवक झाली असून याला दर हा सहा हजार सहाशे पन्नास इतका मिळाला आहे. तर अकोट येथे विक्रमी पाच हजार क्विंटल कापसाची आवक झाली असून याला दर हा सात हजार सहाशे मिळाला आहे. अकोला येथे एक्क्याण्णव क्विंटल आवक झाली असून याला दर हा सहा हजार नऊशे पंचेचाळीस इतका मिळाला आहे. तर उमरेड येथे पाचशे एकोणऐंशी क्विंटल आवक झाली असून याला दर हा सहा हजार आठशे इतका मिळाला आहे. देऊळगाव राजा येथे तीन हजार शंभर क्विंटल कापसाची आवक झाली असून याला दर हा सात हजार दोनशे इतका मिळाला आहे. सात हजार दोनशे हा विक्रमी दर दिनांक सतरा तारखेला बाजार समित्यामध्ये मिळालेला आहे. वरोरा बाजार समितीमध्ये चार हजार दोनशे तेरा क्विंटल कापसाची आवक झाली असून याला दर हा सहा हजार पाचशे इतका मिळाला आहे. हिंगणघाट येथे विक्रमी दहा हजार पाचशे क्विंटल कापसाची आवक झाली असून याला दर हा सहा हजार पाचशे इतका मिळाला आहे. तर सेलू येथे दोन हजार नऊशे सत्तर क्विंटल आवक झाली असून याला दर हा सात हजार दोनशे दहा इतका मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे हा विक्रमी दर अकोट या बाजार समितीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.